हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज मी दुधी भोपळ्याची भाजी बनवणार आहे. दुधी भोपळा हा पण खूप हेल्दी आहे, खूप पौष्टिक आहे हा. त्याची दोन्ही बाजूची टोकं मी काढून घेतली आहे. छोटा आहे, कवळा आहे, पटकन शिजतो. हे पहा, आता असं चिरून घ्यायचं आहे आपल्याला. मला खूप मोठा फोडी पण नाही आवडत, छोट्या छोट्या. सर्व भोपळा मी आता असेच चिरून घेते. हे पहा, आपला भोपळा चिरून झालेला आहे. आणि मी 15-20 मिनटं झाले हरभरा डाळ आणि मूग डाळ हे दोन्ही डाळी मी पाण्यात भिजत ठेवल्या होत्या. आता हे पण घेऊया आपण, भोपळा काढून ते कढईमध्ये धुवून घ्यायचा आहे स्वच्छ असा. आता काय करणार आहोत, 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे मी. मी लसूण असा बारीक चिरून घेते. 4 पाकळ्या घेतलेल्या आहे. 2 हिरव्या मिरच्या आहेत, त्या पण बारीक चिरून घेते. मिरची लसूण चिरून झालेला आहे. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आपण. आता त्यात तेल घालूया. 1 चमचा तेल घालून घेतलंय. त्यात थोडीशी मोहरी घालू, अर्धा चमचा जिरं घालू. जिरं मोहरी तडतडली की कढीपत्ता पण घालायचा. आता माझ्याकडे कढीपत्ता नाही आहे, कढीपत्त्याने पण छान टेस्ट येते आपल्या भोपळ्याला. जिरी मोहरी तडतडली का हिरवी मिरची आणि लसूण घालून घेऊ. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण परतून घेऊया. थोडासा चिमूटभर हिंग घालायचा आहे.
मग आपण लाल तिखट घालणार आहे. तुमच्या चवीनुसार कमी जास्त तिखट त्याच्यानुसार लाल तिखट घातलं. हळद घालायची, थोडी धना पावडर घालायची अर्धा चमचा. हे पण चांगलं परतून घेतले आपण. आणि मग धुतलेला दुधी भोपळा आणि ही डाळ घालून घ्यायची. चांगला असं परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊ. पुन्हा व्यवस्थित मिक्स करूया. मी पाणी घालणार आहे, नंतर बिना पाण्याचा पण शिजतो कवळा दुधी भोपळा असला तर. हे पण मी थोडं पाणी घालतीये, कारण मला असा एकदम थोडासा लथपीत अशी भाजी करायची आहे. आता त्याच्यात आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. असा मोठा मोठा आहे पहा शेंगदाण्याचा कूट. थोडं शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. पुन्हा व्यवस्थित हलवून घेऊ आणि झाकण ठेवून देऊया. ही पण झाकण काढूया. आता कोथिंबीर घालून घेऊ. तुम्हाला जर ही दुधी भोपळ्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे पहा, 4-5 मिनिट झालेले आहे. बघूया आपण दुधी भोपळा झालाय का. हे पहा, अजून एखाद 2 मिनिट ठेवूया.
हे पहा, भोपळा झालाय का पाहूया आपण. हे पहा, आपला दुधी भोपळा तयार आहे. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. दुधी भोपळ्याची रेसिपी तयार.